नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 68वा महापरिनिर्वाण दिन. या दिवशी जगभरामध्ये बाबासाहेबांना अभिवादन केलं जातं. लातूरच्या आंबेडकर पार्क येथे आज आंबेडकर पुतळ्याजवळ गर्दी जमलेली आहे. हे आंबेडकर अनुयायी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. या संदर्भातली एक विशेष बातमी आपण पाहूयात.
भारतीय संविधानाचे प्रमुख शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे यांचा आज 68वा महापरिनिर्वाण दिन आहे. समस्त जगामध्ये, भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्रपणे अभिवादन करण्याचा दिवस आहे. बहुजनांसाठी तो अत्यंत दुःखदायी दिवस आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज नाहीत, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाच्या रूपातून आज आपल्यामध्ये आहेत आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खरी विनम्र आदरांजली जर अर्पण करायची असेल तर तमाम भारतीयांनी, तमाम आंबेडकरी अनुयायांनी संविधान वाचून संविधानाचं संरक्षण करावं आणि समाज एक संघ ठेवून आपल्या समाजाची वैचारिक, शैक्षणिक, राजकीयदृष्ट्या एक योग्य दिशेनं वाटचाल करावी, हाच आजच्या या महाबुद्ध वंदनेचा म्हणजे संदेश आहे. सामाजिक एकोपा हा संदेश महाबुद्ध वंदना घेऊन आलेली आहे.
आज भारतरत्न आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. आज जगभरातच बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी वेगवेगळ्या देशामध्ये अभिवादन कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. बाबासाहेबांच्या हयातीत ज्या चळवळी होत्या, बाबासाहेब अनेक आघाड्यावर एकटेच लढले. कार्यकर्त्यांची एक फौज सोबत होती, प्रामाणिक, ध्येयवादी, निष्ठावंत कार्यकर्ते होते. एक हाक दिली तर हजारो लोक तिथं जमायचे. आज परिस्थिती विसंगत झालेली आहे. आज आमच्यामध्ये अनेक गटतट पडलेली आहेत, दुफळी झालेली आहेत. ही मन सांधण्याचं काम आम्हाला यापुढे करावं लागेल. बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून घेताना आम्हाला समाजाला एकरूप आणि संघटित करण्याची मोठी नैतिक जबाबदारी आमच्यावर आहे. आणि आज सगळ्याच क्षेत्रामध्ये आमची जी काही पिछेहाट होत आहे, या पिछेहाटीच्या संदर्भामध्ये आपण कठोरपणे आत्मपरीक्षण केलं पाहिजे, असं मी सगळ्याच नेत्यांना, कार्यकर्त्यांना आणि समाजालाही आव्हान या निमित्तानं करतो. बाबासाहेब आज सगळ्याच पक्षासाठी आणि सगळ्याच विचारसरणीच्या लोकांसाठी आदर्श झालेले आहेत. प्रत्येक मंच जो आहे, प्रत्येक सभा असो, कोणताही कार्यक्रम असो, बाबासाहेबांचं नाव घेतल्याशिवाय कार्यक्रम सुरू होत नाही आणि संपत्ती नाही बाबासाहेबांच्या तत्त्वज्ञानाशिवाय आणि विचाराशिवाय. तर असं एक महान नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे आणि बाबासाहेब हयातीत जेवढे धोकादायक होते मनुवादाला, त्यापेक्षाही आता बाबासाहेब मनुवादासाठी अत्यंत धोकादायक झाले हे मनुवादी प्रवृत्तीने शक्तीने ओळखलेलं आहे. आणि म्हणून बाबासाहेबांच्या चळवळी क्षीण करण्यासाठी जाणीवपूर्वक रेशीम बागेतून प्रयत्न होऊ लागलेले आहेत. हे प्रयत्न हाणून पाडण्याचं काम सच्च्या आंबेडकरवाद्यांना आणि बुद्धवाद्यांना करावं लागेल.
संपूर्ण भारतातच नव्हे तर जगभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याच्यासाठी आज जग सर्व या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आपल्या देशासाठीचं जर योगदान बघितलं तर ते कुठल्या एका जातीसाठी, एका पंथासाठी किंवा एका प्रदेशासाठी मर्यादित नाही. बाबासाहेबांचं काम हे समग्र देशासाठी आणि देशातल्या प्रत्येक माणसासाठी आहे. भारतीयांची एक मनोभावना राहिलेली आहे की भारतातल्या कुठल्याही महापुरुषांकडे पाहत असताना जातीच्या दृष्टीने पाहतात आणि मग या जातीच्या दृष्टीने पाहण्यामुळे आपल्या देशातले हे जे थोर महापुरुष होऊन गेले त्यांचा खराखुरा आदर्श, त्यांची खरीखुरी शिकवण जे प्रत्येकांपर्यंत पोचायला पाहिजे होती त्याच्यामध्ये अडचणी निर्माण झाल्या. आणि म्हणून या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने समस्त भारतीयांना मी सांगू इच्छितो की तुम्ही भारतातल्या कुठल्याही महापुरुषांकडे पाहत असताना स्वतःच्या दृष्टीने पहा. तुम्ही जेव्हा स्वतःच्या नजरेने या महापुरुषांकडे पाहायला लागाल तेव्हा खऱ्या अर्थाने त्यांचं असलेलं काम जे तुमच्यासाठी आहे, माझ्यासाठी आहे, भारतातल्या प्रत्येक माणसासाठी आहे, नव्हे जगातल्या प्रत्येक माणसासाठी आहे. याच्यामुळे आपण समृद्ध होऊ, आपण आपल्या देशाला घडवू, आपण जगाला घडवू, एवढा मोठा आदर्श या महापुरुषांच्याकडनं आपल्याला मिळू शकतो. या महापुरुषांपैकी एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महापुरुष आहेत.
आज आमचे उद्धारकर्ते विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 68वा महापरिनिर्वाण दिन. खऱ्या अर्थानं जर बाबासाहेब जन्माला आलेच नसते तर आज आम्ही माणूस म्हणून जगूच शकलो नसतो. एवढी भयान परिस्थिती आणि त्या परिस्थितीतून बाबासाहेबांनी एक क्रांती केली आणि आज हजारो लाखो मानवांना, मानवजातीला माणूस म्हणून जगण्याचा त्याने अधिकार दिला. खरं तर आज या ठिकाणी खेदानं मला नमूद करावं असं वाटतंय, संविधानाचा एकीकडं जागर होत असताना, संविधानाच्या संदर्भामध्ये मोठमोठ्या गप्पा मारत असताना खऱ्या अर्थानं आज बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी कोण आलेले आहेत? थोडंसं आपण जर बारकाईनं निरीक्षण जर केलं तर फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा आंबेडकरी वर्ग त्या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेला आहे. अनेक राजकीय पक्ष जे सत्तेवर आले, सत्तेवरून गेलेले आहेत, यांना खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचं महत्त्व कळलं पाहिजे. आजच्या 68व्या या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं मी आवाहन करू इच्छितो की आजही तुम्ही जागे व्हा. संविधान या ठिकाणी जिवंत राहील की नाही अशा पद्धतीची भावना आता आमच्या मनामध्ये या ठिकाणी निर्माण झालेली आहे. भविष्यकाळ हा अत्यंत अवघड जाणार आहे. या ठिकाणी लोकशाही टिकेल की नाही, ही लोकशाही भविष्यकाळामध्ये या ठिकाणी तुमच्या आमच्यासाठी काम करेल की नाही, अशी भावना आज आमच्या मनात निर्माण झाला आहे. हुकुमशाहीचं पहिले पाऊल या ठिकाणी टाकण्याचं काम जात्यांध आणि धर्मांध शक्तीच्या माध्यमातून होत असताना जागे व्हा, जागे व्हा आणि एकात्मतेचा धागा व्हा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संपूर्ण देशात नव्हे तर जगामध्ये महापरिनिर्वाण दिन साजरा केला जातो. आज आमच्या दलितांची अस्मिता आज या देशातून निघून गेलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला माणूस म्हणून नाही थांबा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला माणूस बनवण्यासाठी फार मोठं परिश्रम घेतलं. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून त्यांना एक नवलौकिक प्राप्त झाला. भारताची राज्यघटना लिहित असताना सुद्धा बाबासाहेबांनी अत्यंत त्यांचे अनेक आजार असताना सुद्धा त्यांनी भारताची राज्यघटना केली. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या निमित्तानं एवढंच मी या ठिकाणी अभिवादन करतो.
आज संपूर्ण देशामध्ये सर्व जनतेचा की ज्यांनी या देशाला राज्यघटना दिली त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज मृत्यू झालेला आहे. आज सारा देश शोकामध्ये बुडालेला आहे. या प्रसंगी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले कार्य आहे त्या कार्याची पुनरावृत्ती करण्यासाठी इथल्या सर्व एक सामाजिक संघटनेला मी आवाहन करतो की बाबा बाबासाहेबांचे विचार आपण सर्वांमध्ये रुजवावं आणि एवढीच या ठिकाणी बाबासाहेबांना भावपूर्ण मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आदरांजली अर्पण करतो.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण जगाला एक संदेश दिलेला आहे आणि हा संदेश आजही अस्तित्वात आहे. आणि विशेष म्हणजे सर्व दीनदलित, दुबळ्या, शोषित, इतर SC, ST, OBC या सर्व प्रवर्गांना जर खऱ्या अर्थानं न्याय दिला असेल तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला आहे. आणि या अशा महान व्यक्तीचं आज महापरिनिर्वाण झालेलं आहे. हा दिन हा दुःखाचा दिन आहे. त्यामुळं आम्ही त्या ठिकाणी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार आम्ही अभिवादन करतो.